गेल्या 10 ते 12 वर्षापासून बंदी असलेला अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय अखेर शिक्षण विभागाने घेतला आहे आणि त्यामुळे राज्यातील सर्व शिक्षक वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर राज्यामध्येच्या शाळांमध्ये नवीन भरतीसुद्धा होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकेतरांची पदभरती, शालेय शिक्षण विभागाचा निर्णय, शिक्षकांची अशैक्षणिक कामे कमी होणार. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी, अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गातील पदे ही अनुकंपा नियुक्तीसह 100% भरण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. या निर्णयामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरतीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. या आकृतीबंधात विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक ही नियमित पदे मंजूर करण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचारी पद रद्द करून त्याऐवजी आता शिपाई भत्ता लागू करण्यात आला आहे. सध्याच्या नियमित नियुक्तीने कार्यरत चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्तीपर्यंत कायम राहणार आहेत. शिक्षक पदभरतीच्या धर्तीवर शिक्षकेतर पदांनाही एकूण रिक्त पदाच्या 80% पदभरतीचा नियम लागू केला आहे. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी नियमावली 1981नुसार वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक या पदावर पदनियुक्तीनेच नियुक्ती करणे क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल या पदांवरील नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरता पदोन्नती अनुकंपा तत्वासह नामनिर्देशनाने 50-50 असे प्रमाण निश्चित करण्यास मान्यता देण्यात आली होती. मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे रद्द केल्याने निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचणी निर्माण होत असल्यामुळे ही पदे 100% सरळ सेवेने भरण्यास आता मान्यता देण्यात आली आहे. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गात खाजगी मान्यताप्राप्त शाळांतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसाला अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत निश्चित केलेल्या या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करावे. ही पदे 100% सरळ सेवेने भरताना त्यात अनुकंपा नियुक्तीच्या मार्गांचा समावेश आहे, असे निर्णयातही स्पष्ट करण्यात आले आहे. काही संस्थांमध्ये चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचारी संबंधित पदावर पदोनियुक्तीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असल्यास प्रचलित पद्धतीनुसार ही पदे 50% मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे, अशा सूचनासुद्धा देण्यात आल्या आहेत. माध्यमिक शाळांमधील रिक्त असलेली शिक्षकेतर पदभरती सुरू झाल्यावर त्यांना मान्यता देण्यासाठी शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालक यांनाही आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे राज्यातील नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेले 5000 शिक्षकेतर भावा बहिणींना दिलासा मिळाला आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळाचे सहकार्यवाहक शिवाजी खांडेकर यांनी दिली आहे. तर अशैक्षणिक कामांना सरकारी मान्यता. शाळांमध्ये शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्याने ती कामे शिक्षकांना करावी लागत, त्याचा अध्यापन शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या पार्श्वभूमीवर शिक्षकेतर संवर्गातील काही पदांच्या नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे भरती प्रक्रियेबाबतच्या सूचनाही देण्यात आल्या असल्यामुळे राज्यातील शाळांमधील शिक्षकांना अशैक्षणिक कामे करावी लागतात आणि त्यामुळे शिक्षकांना अशैक्षणिक कामे करावी लागतात ही बाब सरकारच मान्य करत असल्याचे चित्र आहे. तर कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही अनुकंपा पदे 100% तर उर्वरित रिक्त पदांवर 80% पदभरती करण्यास सरकारी मान्यता दिल्याने अनेक दिवसापासून अनुशेषाच्या नावाखाली थांबवण्यात आलेली शिक्षकेतर पदभरती करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
या निर्णयामुळे माध्यमिक शाळांमधील रिक्त असलेली शिक्षकेतर पदभरती सुरू होईल, असं शिवाजी खांडेकर, सरकार्यवाहक, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळ यांनी म्हटलं आहे.